आज आपण खास दिवाळीसाठी शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे, अजिबात बिघडणार नाही, नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपण वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी पाणी, एक वाटी मी पातळ केलेलं तूप घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं सव्वा वाटी साखर घातलेली आहे. तर साखर एकतर तुम्ही अशी शीग लावून घेऊ शकता किंवा मग साखर सपाट घेऊन वर थोडी पाव वाटी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे सव्वा वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे. पण शीग लावून पण घेतली आणि वरून वाटीत एक्स्ट्रा पण घेतली असं करू नका, नाहीतर ती फार गोड होईल आणि मग शंकरपाळी तुमची कडक होण्याची शक्यता जास्त असते. आता ते आपण एकत्र करून एक उकळी आणून साखर विरघळून घेतलेली आहे. आपल्याला इथं जास्त वेळ उकळवायचं नाही आहे, फक्त एक उकळी काढायची आणि आधीमध्ये चमच्याने ढवळायचं आहे, म्हणजे साखर जी तळाला जाऊन बसलेली असते ती छान मेल्ट होते. आता आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपलं इझिली बोट गेलं पाहिजे, इतकं कोमट पाहिजे. आता मी इथं एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि वेलची पावडर घातलेली आहे. आता तुम्ही बघू शकता पाक आपला कोमटसा झालेला आहे आणि इथं मी त्याच वाटीने पाच वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथं गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, त्या देखील छान होतात. तर इथं पाच वाटी मैदा घेतलेले आहे. मैदा देखील सपाटच घ्यायचा आहे, फार भरून दाबून असा घ्यायचा नाही आहे. हे सुरुवातीला थोडं घट्ट वाटतं, सॉरी पातळ वाटतं, पण नंतर ते घट्ट होतं लाटण्यासारखं. तर इथं गोळा करून घ्यायचा आहे आणि जाडसर आपल्याला लाटी लाटायच्या आहे, फार पातळ लाटायच्या नाहीत, नाहीतर मग त्या देखील कडक होतात आणि शंकरपाळीला पदर असे नीट सुटत नाहीत. त्यामुळे जाडच लाटायची, म्हणजे जेणेकरून शंकरपाळी आपली छान फुलते. आणि शंकरपाळी ही तुम्ही कट करण्यासाठी पिझ्झा कटर वापरू शकता किंवा आपली जी सुरी आहे ती वापरू शकता किंवा मग असं शंकरपाळीचं लाटणं देखील मिळतं, ते देखील तुम्ही वापरू शकता. ॲक्च्युली मला पिझ्झा कटरच सोयीचा पडतो, याची ज्यांना सवय आहे त्यांनी हे वापरू शकता, पटकन होतं काम. पण ह्याच्या थोड्या मोठ्या मोठ्या शंकरपाळी होतात, म्हणजे जेवढा स्पेस त्याच्यामध्ये दिलेला आहे त्याच साईजची शंकरपाळी बनते. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी इथं तेल तापून घेतलेलं आहे. तेल तापलं का पहिला चेक करायचं. तेल जर तापलं नसेल तर शंकरपाळी विरघळण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पहिला थोडा तुकडा टाकून घ्यायचा. हे मी हातानं थोडं मोकळं करून घेते, नाही मोकळं केलं तरी चालतं, ते तेलामध्ये सुटून जातं. आता तेल आपलं छान तापलेलं आहे. तेलाचा जो गॅसचा फ्लेम आहे तो आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, खूप हाय ठेवायचा नाही. हाय ठेवला तर शंकरपाळी पोटात कच्ची राहणार आणि वरून काळी पडणार, आणि जर लो ठेवला तर शंकरपाळी तेलात विरघळू शकते, म्हणजे पूर्ण त्याचा चुरा होऊ शकतो. त्यामुळे ही महत्त्वाची टीप आहे की गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. आणि तेल जरी आपल्याला असं वाटलं की थंड वगैरे झालं, कुठं बा बारीक गॅस करून ठेवला आणि आपण नंतर परत येऊन शंकरपाळी त्याच्यात सोडली, तर असं करू नका. तेल तापलेलंच हवं, अगदी जास्त तापलेलं नाही पाहिजे. त्यामुळे तेलाची आच ही तुम्ही अगदी परफेक्ट ठेवूनच फ्राय करा. टेम्परेचर चेक करताना छोटा तुकडा टाकून नेहमी चेक करा, म्हणजे तुम्हाला तेलाचा अंदाज येईल. आता मी इथे छोट्या वाटीचं प्रमाण घेतलं होतं. तुम्ही एक मीडियम साईजची वाटी घेतला ना की दोनशे ग्रामची साधारण, की बरोबर एक किलोची शंकरपाळी त्याच्यामध्ये होऊन जाते. म्हणजे दोनशे ग्रामच्या पाच वाट्या बसतात. मग त्याच वाटीने तुम्ही साखर आणि तूप आणि पाणी मोजू शकता. शंकरपाळी मी मोडून दाखवली, अगदी खुसखुशीत होतात, नक्की ट्राय करा.